नो Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लग्नानंतर होईलच प्रेम ह्या मालिकेच्या आजच्या भागामध्ये असं बघायला मिळतं की काव्य ही खूप भडकलेली असते. काव्य ही घरातील सर्वांना सांगते की माझं लग्न कुठल्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे हे तर सर्वांना माहीत आहे, तरी पण काय चाललंय नेमकं घरात कुणास काही ठाऊक. काय तर श्रीखंड भरवायला लावतात तर काय लग्नाची फ्रेम बनवून आणली, हे नाही सहन होत मला माझ्या गोष्टी. या पण इकडे आता काव्या सर्वांना बोलत असते, सर्वजण काव्याकडे बघत राहतात. त्यानंतर पुन्हा काव्या बोलते की हे लग्न माझ्या मनानुसार झालेलं नाहीये, त्यामुळे मला हौस मौस अशी काही नाही राहिलेली आणि हसावं असं माझी इच्छा नाहीच आहे, त्यामुळे प्लीज तुम्ही मला रिक्वेस्ट पण करत नका जाऊ आणि काही पण बोलू पण नका. तेवढ्यामध्ये नंदिनी बोलते की काव्या, अगं काव्या तू काय बोलतेस हे? त्यावर काव्या बोलते की ताई तू बोलू नको, अगं लग्न असं होऊ नये याचा आदर्श लग्नाने आपल्या दोघींसमोर ठेवलेला आहे. आज परिस्थिती जी काही आलेली आहे ती खूप चुकीची येऊन आलेली आहे. तेवढ्यामध्ये आता आत्या लगेच बोलतात की ह्या मुलीला कुणाशी काय बोलावं आणि कुणाशी काय नाही याची अजिबात शिस्त नाहीच आहे. त्यावर काव्य खूप भडकते. काव्य आत्यांसमोर जाते. काव्य बोलते की तुम्ही काय बोलता आत्या, अहो माझं लग्न जर कुठल्या परिस्थितीमध्ये झालेलं आहे हे तुम्हाला चांगलंच माहीत आहे, तरी तुम्ही मला शिस्त शिकवता का? हे माझं जे लग्न झालेलं आहे ना हे एक वाईट पडलेल्या स्वप्नासारखं आहे, त्यामुळे मी नाही विसरू शकत. काय करू मी, ही फ्रेम जी घरात आणून ठेवलेली आहे ती नाही सहन होत मला. असं पण इकडे ही काव्या आता सर्वांसमोर बोलत असते आणि त्याच वेळेस काव्या आता टाळ्या वाजवते आणि सर्वांसमोर बोलते की ही फ्रेम कोणी आणून ठेवली आहे घरामध्ये. तेवढ्यामध्ये आता मिथुन आणि मालिनीताई एकमेकांकडे बघतात. मिथुन लगेच बोलतो की मी आणली ती फ्रेम. तुमचं झालेलं जे हे लग्न आहे त्याची सवय तुम्हाला लागावी, फक्त माझा एवढाच हेतू होता, त्या हेतूनेच मी ही फ्रेम इथे आणून ठेवली, असं पण आता मिथुन हा काव्याला बोलतो. काव्या लगेच बोलते की झालं. त्यामध्ये आता मालिनीताई बोलतात की प्लीज काव्या, ह्या ज्या काही फ्रेम घरामध्ये आणून ठेवलेल्या आहेत ना त्याच मी मिथुन भाऊजींना बनवायला आणायला सांगितल्या होत्या, त्यामुळे प्लीज तू त्यांना काही बोलू नको, असं पण इकडे ही मालिनीताई आता काव्याला बोलते. एखाद्या माणसाकडे मी थोडंसं आशेने बघितलं तर तो माणूस लगेच त्या पार्टीमध्ये सामील होतो, याचंच मला खूप नवल वाटतं ह्या घरात. मालिनी काकू, अहो जेव्हापासून मी ह्या घरामध्ये आले ना तेव्हापासून मला इथे आल्यापासून असं समजतं की एकमेव ह्या घरात तुम्हीच एकट्या अशा आहेत की तुम्ही समजून सर्वांना घेऊ शकता, या घरात दुसरं कुणी समजून घेऊ शकत नाही हे मला केव्हाच कळलेलं आहे, असं ही काव्या आता सर्वांसमोर जेव्हा बोलते तेव्हा मात्र पार्थ आणि काव्या एकमेकाकडे बघतात. त्यानंतर इकडे काव्या लगेच बोलते की काकू तुम्ही एकदा ह्या फ्रेमकडे बघा. अहो ह्या फ्रेमकडे बघून काहीतरी वाटतं का? काहीच नाही. ह्या फ्रेमकडे बघून हसू नाही आणि रडू नाही अशी अवस्था या लग्नामध्ये झाली होती आणि काय ही फ्रेम घरामध्ये आणून ठेवले. अशी आठवण जर चोवीस तास डोळ्यासमोर ठेवणं म्हणजे ही एक मला दिलेली शिक्षा आहे, असंही काव्या आता सर्वांसमोर बोलत असते आणि ती फ्रेम हातात घेऊन दाखवत असते. मी नाही शिक्षा भोगणार ही, असं म्हणत आता काव्याने ती फ्रेम जोरात फेकून दिलेली असते आणि हे सर्व बघून नंदिनीला खूप मोठा धक्का बसलेला असतो. नंतर इकडे काव्या ह्या पार्थला बोलते की मी ही फ्रेम सारखी सारखी उलटी करून ठेवते, तुम्ही का सरळ करताय? आणि मालिनी काकू तुम्ही जर समजूतदार असेल तर ही फ्रेम तुम्ही अशी का तुम्ही तयार करून आणली? तुम्ही स्वतःची समजूत का काढत नाही आणि सर्वांची सुद्धा? असं जेव्हा काव्या ही सर्वांसमोर त्या मालिनी काकूला बोलते तेव्हा मात्र इकडे नंदिनीला खूप मोठा धक्का बसतो, विक्रमदादांना सुद्धा, आता इकडे रम्याला सुद्धा खूप धक्का बसतो. तर मालिनी आता या काव्याकडे बघते. त्यानंतर नंदिनी काव्याला बोलते की अगं कशासाठी एवढी चिडचिड पाहिजे तुला, शांत बस ना, असं पण इकडे ही नंदिनी ही काव्याला बोलते आणि बोलते की तुला समजतंस का, अगं त्या सासूबाई आहेत, सासूबाईंना असं उलटं बोलतात का, असं काव्याला नंदिनी सांगते. त्यानंतर इकडे काव्या बोलते की मला नाही पटलं ह्या गोष्टी. त्यावेळी नंदिनी बोलते की अहो मला एक म्हणायचं, ही काव्या जे काही बोलते ना ते मला नाही पटलं, जिथे जिथे चुकशील तिथे तिथे मी तिला चूक दाखवणार आहे, शेवटी माझं बहिणीचं कर्तव्य मला पूर्ण करावं लागणार आहे, असं पण ही नंदिनी आता ह्या काव्याला बोलत असते. आपल्या आईबाबांनी असं नाही शिकवलं, असे संस्कार नाही केलेत आपल्यावर काव्य असे, असे जेव्हा नंदिनी काव्याला बोलते त्यावर आता काव्या बोलते की आता आईबाबा कुठून आलेत, तू तर सर्वांना समजून घेतेस, मग मला एक म्हणायचं असं कुठे करतात का गं, तुला जर सर्वांची काळजी आहे मग माझ्या बाजूचे का विचार करत नाही तू, असं पण इकडे ही काव्या ह्या नंदिनीला जेव्हा बोलते तेव्हा मात्र नंदिनी आता काव्याकडे बघत राहते. तर आता काव्या बोलते की ताई मला कोण समजून घेणार आहे, मला का कुणी समजावून घेत नाही आहे, असं पण इकडे काव्या ही नंदिनीला बोलते. हे प्रेम बघून मला किती त्रास होतोय हे कधी कुणाला कळलं का? नाही कळलं घरातील कुणांना मला किती त्रास होतो काय, माझा कुणी विचार नाही केला, असं पण काव्य ही नंदिनीला बोलत असते. त्यानंतर इकडे आता ही काव्या बोलते की माझे अश्रू पुसायला कुणीच नाही आहे आज, त्याचंच मला खूप वाईट वाटतंय. तेवढ्यामध्ये आता इकडे काव्या लगेच इकडे जीवाकडे जाते आणि जीवाला बोलते की तुमच्या लग्नामध्ये सुद्धा अशीच फ्रेम बनवली असेल ना, ठेवली असेल ना तुमच्या रूममध्ये, असं पण इकडे काव्या जेव्हा ह्या जीवाला विचारते आणि बोलते की तुम्ही खुश आहात का, त्यावेळेस आता इकडे ह्या जीवाला खूप मोठा धक्का बसतो. तुम्ही खुश आहेत का हो, असं पण काव्या जेव्हा जीवाला विचारते तेव्हा मात्र जीवा काहीच बोलत नसतो. आता काव्या बोलते की नाही सहन करणार मी गोष्टी ह्या, काहीच काहीच नाही म्हणजे काहीच नाही, असं पण इकडे ही काव्या जेव्हा जीवाला बोलत असते तेव्हा मात्र ह्या जीवाला खूप मोठा धक्का बसलेला असतो. जीवाला आता काय बोलावं आणि काय नाही हे मात्र सुचत नसतं. जीवा लगेच पटकन आपल्या रूममध्ये निघून जातो. त्यानंतर इकडे पार्थ काव्याला बोलतो की तुम्हाला जर त्रास होतो तर मी ही फ्रेम काढून टाकतो, असं पण इकडे पार्थ या काव्याला बोलतो. तेवढ्यामध्ये आता वसुआत्या लगेच टाळ्या वाजवते. वसुआत्या लगेच बोलते की पुन्हा एकदा माघार, बरं झालं, असं पण इकडे ही वसुआत्या जेव्हा बोलते. त्यानंतर इकडे वसुआत्या आणि रम्या एकमेकींकडे बघतात आणि त्याच वेळेस इकडे आता पार्थ आत्याकडे बघतो. आमची पर्सनल बेडरूम आहे, हा फोटो इथे ठेवायचा की नाही ठेवायची हे आमचा प्रश्न राहिला, त्यामुळे अजिबात मध्ये कुणी लुडबुड करायची नाही, असं पण आता हा पार्थ जो आहे तो वसुआत्याला बोलतो. आता मित्रांनो वसुआत्याची बोलती इथे बंद होते, कारण वसुआत्याला आता बोलायला काही जागा शिल्लक राहिलेली नसते. विक्रमदादा आता सर्वांना बोलतात की चला आपापल्या रूममध्ये. त्यानंतर आता इकडे पार्थ आणि काव्या दोघे एकमेकांकडे बघतात. इकडे आता आरुषीचा कॉल ह्या आपल्या नंदिनीला येतो. नंदिनी ही आरुषीला बोलते की खरोखर आमचं लग्न झाल्यापासून तू खूप काळजी घेते आईची, याचंच मला खूप कौतुक वाटतंय, असं पण इकडे ही नंदिनी आता आरुषीला फोनवर बोलत असते. त्यानंतर इकडे आता आरुषी बोलते की अगं आपल्या जवळच्या माणसांच्या सुद्धा खूप काही गोष्टी असतात आणि ते आपल्याला माहीत नसतात, असं पण इकडे नंदिनी ही आरुषीला बोलते. त्यावेळेस इकडे नंदिनी आता आरुषीला बोलते की अगं तुला काव्या कॉल करते की नाही कधी? त्यावेळेस इकडे आरुषी लगेच बोलते की तुला कसं वाटेल, कसं वाटतं गं, ती मला कॉल करेल की नाही, नाही करत ती कधी मला कॉल, आरुषी नंदिनीला सांगते. त्यावेळेस आता नंदिनी आणि आरुषीचं फोनवरील बोलणं सुरू असतं. त्यानंतर इकडे आता आरुषी लगेच बोलते की अगं तुला माहीत आहे का, पार्थ जिजू आईची खूप काही प्रेमाने चौकशी करत होते आणि काव्या ही तोंड पाडून बसली होती. हिला कसला नेमका राग आहे एवढा ताई, मला तेच काही समजत नाही गं, असं पण ही आरुषी आता ह्या नंदिनीला बोलते. नंदिनी बोलते की जाऊ दे आता काय करते. त्यावेळेस इकडे आता ही आरुषी बोलते की झालं ते झालं, ती सोडून द्यायला का तयार नाही आहे. त्यावेळेस इकडे रम्या आणि वसूसुद्धा इकडे रूममध्ये बसलेले असतात. आता इकडे रम्या लगेच बोलते की एका फोटोशूटसाठी तिने किती तनतन केली. त्यावेळेस इकडे रम्या लगेच बोलते की अगं जेव्हा आमच्या दोघांच्या लग्नाची फ्रेम जर ती असती ना, मी खूप रंगून ती रूममध्ये ठेवली असती, असं पण इकडे ही रम्या आपल्या आईला सांगत असते. त्यानंतर इकडे रम्या ही बोलते की आई मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे, एक मुलगी जर एका मुलामध्ये नवरा म्हणून काय शोधत असते गं? त्यावेळेस इकडे रम्या लगेच बोलते की आजकालच्या मुली ज्या आहेत ना त्या काय शोधतात ते मी सांगते. मुलगा दिसायला हँडसम पाहिजे, त्याच्याकडे पैसा पाहिजे, तो तिची काळजी घ्यायला तयार पाहिजे, इतरांसमोर तो तिचा आदर करायला तयार पाहिजे. ह्या जेवढ्या क्वालिटी ज्या आहे ना त्या त्या मुलामध्ये जर असेल ना तर ती मुलगा जो आहे तो नवरा म्हणून ती मुलगी स्वीकारू शकते, असं पण इकडे वसुआत्या ही रम्याला सांगते. त्यानंतर इकडे आत्या लगेच ह्या रम्याला असं जेव्हा सांगत असते तेव्हा मात्र रम्या लगेच बोलते की आत्ता आई तू जेवढ्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत ना ह्या सर्व सर्व गोष्टी पार्थमध्ये आहेत, त्याचं मला खरोखर खूप कौतुक वाटतं, पार्थ खूप चांगला मुलगा आहे असं रम्या आता या आपल्या आईला सांगत असते. आरुषी ही नंदिनीला फोनवर बोलते की ताई नेमकं काय झालं, काव्याने काही राडे केले का? त्यावेळेस इकडे नंदिनी बोलते की अगं तिचा राडा म्हणजे रोजच सुरू आहे, तिचा मूड हल्ली अजिबात बिलकुल ठीक नाही. मला एक म्हणायचं, अगं आरुषी तुमच्या दोघींमध्ये अशा काही सिक्रेट गोष्टी आहेत का त्या तुला माहीत आहे? असं जेव्हा आता ही नंदिनी ह्या आरुषीला विचारत असते तेव्हा मात्र आरुषी बोलते की अगं ताई नाही, कसल्याच सिक्रेट गोष्टी नाही आमच्यामध्ये, असं पण ही नंदिनीला आरुषी बोलते. दुसरीकडे तर रम्या सांगते की अगं तिचा मोबाईल होता ना तो माझ्याकडे होता, मग तिचा फोन आला, मी तो फोन तिला द्यायला गेले, तिला इतका काही राग आला, इतकी काही भडकली माझ्यावर, आई तुला काही सांगू, अगं माणूस त्यांच्या वस्तूंना हात लावल्यावर केव्हा चिडतो तेव्हा आता वसुआत्या लगेच बोलते की जेव्हा त्यामध्ये काही लपवाछपवी असतात तेव्हा चिडतो. तेवढ्यामध्ये इकडे रम्या बोलते की हो ती काहीतरी लपवते आई, नक्कीच काहीतरी लपवते ती, त्या मोबाईलमध्ये आहे तिचं काहीतरी, असं पण इकडे ही रम्या आता या आपल्या आईला सांगते. आई तिच्याकडे हेडफोन होते, मी एकदा अशीच रूममध्ये गेले होते, तिच्या कानात हेडफोन घातलेले होते आणि मी जेव्हा गेले तर ती खूप घाबरली, तिचं काही ऐकलंच नाही मी, तिचं बहुतेक मला वाटतं की तिचं अफेअर असावं काहीतरी, म्हणूनच ती एवढी चिडचिड करते, असं पण रम्या ही या वसुआत्याला सांगते. तर वसुआत्या बोलते की नक्कीच काहीतरी असू शकतं, ज्या अर्थी ती पार्थला स्वीकारायला तयार नाहीच आहे त्या अर्थी तिच्या मनात दुसरंच कुणीतरी आहे. तेवढ्यामध्ये रम्या बोलते की आई आपल्याला ते शोधायचं आहे, तिच्या मोबाईलचा जो काही पासवर्ड आहे ना तो आपल्याला माहीत व्हायला पाहिजे, असं पण इकडे ही जी काही आत्या असते ती ह्या रम्याला सांगत असते. नंदिनी ही आरुषीला बोलते की काव्याच्या काही सिक्रेट गोष्टी आहे का त्या मला तू सांग. त्यावेळेस इकडे आरुषी बोलते की नाही, एवढ्या काही सिक्रेट गोष्टी नाही आहे तिच्या, तिने मला कधीच काही सांगितलं नाही, नेमकं काय झालं एक्झॅक्टली, असं पण इकडे ही नंदिनी आता आरुषीला बोलते. त्यावेळेस इकडे नंदिनी आता आरुषीला जेव्हा असं बोलते तेव्हा आता ही आरुषी बोलते की नेमकं काय प्रॉब्लेम आहे ताई? तर आरुषी बोलते की अगं नक्कीच काहीतरी प्रॉब्लेम आहे, तिच्या मनात काहीतरी आहे, ती सांगायला तयार नाही आहे. तेवढ्यामध्ये इकडे आरुषी बोलते की मी आईला विचारू का? त्यावेळेस इकडे आता ही जी काही नंदिनी आहे ती बोलते की नको नको, आईची तब्येत चांगली नाही, आता तिला काहीच म्हणू नको. तेवढ्यामध्ये आता दोघी बोलतात की बरं ठीक आहे, आणि इकडे नंदिनी लगेच फोन ठेवते.
त्यानंतर नंदिनी विचार करते की हे जे काही लग्न आहे ते ॲक्सेप्ट करत का नाही आहे ही काव्या, मला तर काही समजत नाही आहे. एक बहीण म्हणून ती का समजून घेत नाही आहे, असं पण नंदिनी आपल्या मनाशी बोलते. जीवा जो असतो जीवा रूममध्ये असतो आणि जीवा रूममध्ये असताना आता इकडे जीवाला ती फ्रेम दिसत असते. तर जीवा लगेच बोलतो की ही फ्रेम इथे कशी ठेवली, असं पण आता या जीवाला वाटत असतं. तर आता इकडे नंदिनी बोलते की फ्रेम मस्त आहे का हो, तुम्हाला आवडली का? तर इकडे हा जीवा या नंदिनीकडेच बघत राहतो. हा जीवा जो असतो तो कपाटामधून कपडे घेत असतो. त्याला सर्व काही या काव्याच्याच आठवणी आठवत असतात. काव्याचा चेहरा त्याच्या डोळ्यासमोरून जायला तयार नसतो. असं बघायला मिळतं की आता इकडे नंदिनी तर खूप खुश असते. आता इकडे ह्या आपल्या जीवाने खाली गादी टाकलेली असते आणि तेवढ्यात आता जीवा जो आहे जीवा त्या गादीवरती उशी टाकतो आणि तिथे झोपून घेतो. आणि आता नंदिनी ही जीवाकडे बघत राहते. बघायला मिळतं की मित्रांनो आता उद्याच्या भागामध्ये ही काव्या किचनमध्ये काम करत असते. तेवढ्यात आता काव्याच्या मोबाईलवरती कॉल येतो. तर ती रम्या तो कॉल बघते आणि पटकन तो मोबाईल हातात घेते. इकडे ही काव्या खूप भडकते. काव्या बोलते की तुला किती वेळा सांगितलं माझ्या मोबाईलला हात लावायचा नाही म्हणून. त्यावेळेस इकडे आता काव्या तो मोबाईल हातात घेते आणि पटकन लॉक काढते. तेवढ्यात आता रम्या तो लॉक बघून घेते. नेमकं ह्या काव्याच्या मोबाईलचा जो पासवर्ड असतो तो रम्याने बघितलेला असतो. त्यामुळे आता इकडे रम्याला तो पासवर्ड माहीत होतो आणि इकडे आता रम्या तो पासवर्ड येऊन आपल्या आईला सांगते आणि आईला बोलते की आई, एक खूप मोठी गुड न्यूज आहे, कारण काव्याच्या मोबाईलचा जो काही पासवर्ड आहे तो मला समजलेला आहे. असं रम्या जेव्हा ह्या वसुआत्याला बोलते तर वसुआत्या पण खूप खुश होते. त्यानंतर इकडे रम्या आता ही काव्याच्या रूममध्ये येते आणि त्या काव्याच्या मोबाईलवरती तो पासवर्ड टाकून लॉक उघडते आणि तेवढ्यामध्ये तिच्या अल्बम्समध्ये मोबाईल्समध्ये जे फोटो असतात ते सर्व फोटो ही रम्या बघणार, परंतु तेवढ्यामध्ये तिथे ही नंदिनी येते आणि नंदिनी खूप जोरामध्ये तो मोबाईल आपल्या हातात ओढून घेते. आणि तेव्हा मात्र मित्रांनो आता हे सर्व सत्य जे जीवा व काव्याच्या प्रेमाचं सत्य आहे ते आता नंदिनीसमोर येणार का? कारण गॅलरीमध्ये जो काही फोटो आहे तो तर इकडे नंदिनीच्या हातामध्ये जो मोबाईल आहे त्यावर ओपन झालेला आहे. आता नेमकं काय घडणार हे बघणंसुद्धा खूप इंटरेस्टिंग असणार आहे. तर ह्या मालिकेचे डेली अपडेट मिळवण्यासाठी आपल्या Sai marathi ह्या चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे तर अगदी मनापासून धन्यवाद.